नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
लोणावळा शहर व पुणे दरम्यानच्या रेल्वे प्रवाशांच्या विविध समस्या व सुरक्षिततेसंबंधित मुद्द्यांवर लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे लोणावळा शहराध्यक्ष श्री निखिल हनुमंत भोसले, रमेश म्हाळसकर, उपाध्यक्ष दिनेश कालेकर, संघटक अभिजित फासगे, कार्यकर्ते विश्रांत साठे, किशोर साठे, जुबेर मुल्ला, संदीप बोबाटे आदींच्या शिष्टमंडळाने 3 मे शनिवारी केंद्रीय रेल्वेमंत्री श्री अश्विन वैष्णव आणि मावळचे खासदार श्री श्रीरंग आप्पा बारणे यांची लोणावळा रेल्वे स्थानकावर भेट घेतली. यावेळी शिष्टमंडळाने विस्तृत निवेदन सादर करत विविध मागण्या मांडल्या. शिष्टमंडळाने या निवेदनात पुणे लोणावळा दरम्यान प्रवास करणाऱ्या हजारो प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी तसेच सोयी सुविधा वाढविण्यासाठी विविध मागण्या करण्यात आल्या. पाहूया याबाबतचा वृत्तांत.
भारत माता की जय. ये आपके सामने सब बताया हुआ है. हाँ, सामने सब बताया हुआ है. ठीक है.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.